दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील रोठ बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच तथा भाजपाच्या महिला कार्यकर्त्या वेदिका डाके यांचे दुःखद निधन बुधवार दिनांक तीन जुलै रोजी डॉक्टर जाधव नर्सिंग होम या दवाखान्यात झाले. त्यांचे मृत्यूसमयी वय तेहतीस वर्षे होते. वेदिका डाके या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत होत्या. भाजपाच्या महिला सक्रिय कार्यकर्त्या होत्याच, परंतु एक कुटुंब वत्सल्य व्यक्तिमत्व तसेच उपक्रमशील उपसरपंच म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे रोठ बुद्रुक गावात तसेच विभागातील नागरिक आणि गावातील विद्यार्थी यामध्ये त्यांची प्रचंड लोकप्रियता होती. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख होती. रोठ बुद्रुक गावासह ग्रामपंचायत हद्दीतील गावात सामाजिक क्षेत्रात काम केल्याने त्यांना मानणारा मोठा वर्ग होता. मात्र त्यांच्या निधनाची बातमी समजली आणि संबंध पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात आली. त्यांच्या जाण्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर त्यांच्या निधनाची दुःखद बातमी समजताच भाजपाचे कोकणचे नेते मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांतदादा ठाकूर, सतीश धारप, आमदार रविशेठ पाटील, जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील, ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी शोक व्यक्त केले. तर कला, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातून सुद्धा हळहळ व्यक्त करण्यात आली. दरम्यान वेदिका डाके या भारतीय जनता पक्षाच्या वतीने रोठ बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये दहा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी विराजमान झाल्या होत्या. त्यांच्या तीन वर्षांच्या कारकिर्दीत अनेक विकास कामे झाली आहेत. त्या भारतीय जनता पार्टीच्या उपसरपंच असल्यामुळे महाराष्ट्र राज्याचे मंत्री तथा कोकणचे नेते रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून अद्ययावत अशी सुसज्ज ग्रामपंचायत, महिला कार्यशाळा, आरो प्लांट यांना लाखो रुपयांचे निधी देण्यात आला. तसेच अंडरलाईन गटर काम, तीन ते चार अद्ययावत शौचालय, गावात राहत असलेल्या बाहेरील नागरिकांसाठी स्मशानभूमी, महिलांसाठी विविध प्रशिक्षण घेण्यात आले होते. केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन सारख्या लोकउपयुक्त योजना त्यांच्या कारकिर्दीत राबवण्यात आल्या. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.